नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता खरीप आणि रब्बी पीक विमा 2024 आणि 25चा जे की सोमवारला सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 12 वाजल्यापासून इथं जमा होणार आहे. त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम मोबाईलचे जे काही स्क्रीन आहे ते आपण सुरू करून घेऊया. मोबाईलचे जे काही स्क्रीन आहे इथं आता सुरू झालेली आहे. तर प्रधानमंत्री फसल विमा योजना, त्याचप्रमाणे फळ विभागाचा पीक विमा सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून इथं पाठवण्यात येत आहे. तर आता जे की GR इथं आलेला आहे 9 ऑगस्ट 2025. तर आता ज्या शेतकऱ्यांना पीक विमा इथं मिळालेला नाही तर अशा शेतकऱ्यांनी तक्रार करून तुम्हाला तुमचा पीक विमा इथं मिळवता येणार आहे. तर आता या संदर्भात सोमवार 11 ऑगस्ट 2025 तर दुपारी 12 वाजल्यापासून जे की इथं कार्यक्रमाच्या अंतर्गत कार्यक्रम झाल्याच्या नंतर जे की तुम्हाला 12 वाजताच्या नंतर दुपारी सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथं DBTच्या माध्यमातून इथं वितरित करण्यात जे काही पीक विमा इथं केल्या जाणार आहे. तर याद्वारे जे की 3 टप्प्यांमध्ये, पहिला टप्पा, दुसरा टप्पा आणि तिसरा टप्पा. पहिल्या टप्प्यात जर तुम्हाला मिळाला नाही, दुसऱ्या टप्प्यात मिळेल, दुसऱ्या टप्प्यात जर मिळाला जर नाही तर तिसऱ्या टप्प्यात तुम्हाला पीक विमा इथं मिळेल. तर कशा कशाचा प्रधानमंत्री फसल विमा योजना, त्यानंतर फळ विभागाचा पीक विमा जे की तुम्हाला आता 11 ऑगस्ट म्हणजे सोमवारला दुपारी 12 वाजल्यापासून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. तर DBTच्या आधारित विमा त्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाईल. त्याचप्रमाणे आता ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालाच नाही तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, तर अशावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर रब्बी हंगाम 2024 आणि 25 आणि मागील हंगामासाठी DBT आधारित विमा सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये इथं पाठवण्यात येणार आहे. तर कधी? सोमवारला 11 ऑगस्टला. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालाच नाही तर आता 2025चा ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा इथं भरलेला आहे तर अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर तक्रार व ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. ई पीक पाहणी करताना कोणत्या चुका करायच्या नाही. पीक विमा जर तुम्हाला दुप्पट मिळवायचा असेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे जेणेकरून पीक विमा तुम्हाला दुप्पट मिळेल, यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओज आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेले आहे, तर लगेच पहा. त्यानंतर जे की आता तुम्हाला सांगण्यात आलेल्या येत्या सोमवारपासून जे की या जिल्ह्यांमध्ये व या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे की पीक विम्याची रक्कम जे की सोमवारपासून 11 ऑगस्टपासून दुपारी 12 वाजल्यापासून DBTच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये इथं जमा करण्यात येणार आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.